संकल्प ते सिद्धी डॉक्टर आर ए कुंभार यांनी लिहिलेल्या पुस्तकाचं क्रमशः वाचन करीत आहे. भाग सातवा, संधी रुग्णसेवेची. सकाळी सकाळी सगळीकडे स्वच्छता पाहून धर्मशाळा व्यवस्थापकांना आश्चर्य वाटले. बाथरूम आणि संडास सुद्धा चकाचक केले होते. त्यांनी धर्मशाळेतील शिपायाला विचारले, ही स्वच्छता कोणी केली रे? काल संध्याकाळी सात वाजता ते दोघे जण नव्हते का आले? नाथा पुजाऱ्यांची ओळख सांगून त्यांनी. आपण त्यांना चार नंबरची खोली दिली बघा. एवढ्यात दत्ताजीराव आणि बाबू नदीवरून अंघोळ करून कपडे धुवून आले. ते बघा ते दोघे. शिपायाने त्या दोघांकडे बोट दाखवले. ठीक आहे, त्यांना थोड्या वेळाने ऑफिसमध्ये घेऊन ये. हो साहेब. दत्ताजीराव आणि बाबूने कपडे वाळत टाकले. ज्ञानेश्वरीचे वाचन झाले. एवढ्यात शिपाई आला आणि साहेबांनी त्यांना ऑफिसमध्ये बोलावल्याचे सांगितले. दोघांनाही थोडे आश्चर्यच वाटले, पण बोलावले म्हटल्यावर ते दोघे सुद्धा गेले. नमस्कार साहेब. नमस्कार नमस्कार. दत्ताजीराव ना? हो, आणि माझ्याबरोबर असणारा हा बाबू. अहो आज तुम्ही कमालच केली. काय केलं आम्ही साहेब? अहो अख्खी धर्मशाळा तुम्ही स्वच्छ केली आणि संडास सहित. हो, ही कमाल होय. ही नेहमीचीच सवय आहे आमची. आणि आपला परिसर आपणच स्वच्छ ठेवला पाहिजे, आणखी कोण ठेवणार? आणि त्यामुळे आपल्या शरीराचा व्यायाम सुद्धा होतो. कमाल वगैरे काही नाही साहेब, आम्ही आमचे कर्तव्य केले. हे इथे राहणाऱ्या सगळ्यांना सांगा, साधी स्वतःची खोली सुद्धा त्यांना स्वच्छ करता येत नाही. जेवतात आणि सगळं जे खरकट आहे ते बाथरूम मध्ये टाकतात, संडासमध्ये नीट पाणी ओतत नाहीत. हे सगळे स्वच्छता करताना तुमच्या लक्षात आलंच असेल. होय साहेब, आता काय करायचं? मला तर यावर एकच उपाय सापडलाय. तो कोणता? आपणाला जमते तेवढं आपण करायचं. ते बघून काहींच्या मध्ये फरक पडला तर पडला, नाही तर आपण आपलं काम चालूच ठेवायचं. पुढं चर्चेमध्ये दत्ताजीरावांना व्यवस्थापकांकडून समजलं की त्या धर्मशाळेमध्ये येणारे बहुतेक जण शेजारच्या हॉस्पिटलमधील रुग्णांचे नातेवाईकच असतात. बहुतेक जण गरीब आणि आजूबाजूच्या परिसरातले असतात. बाहेर कुठं राहण्याचा खर्च परवडत नाही म्हणून इथं येऊन राहतात. चर्चेअंती ते दत्ताजीरावांना म्हणाले, या लोकांना शिकवा कसं वागायचं ते. शिकवणार वगैरे काही नाही, पण शिकतील असा प्रयत्न नक्की करेन. ते दोघे जण आपल्या खोलीमध्ये परत गेले. इथं चार दिवस राहून हे शहर पहावे, येथील जनजीवन पहावे आणि आजूबाजूची गावही डोळ्याखालून घालावी असं दोघांनी ठरवलं. त्यानुसार ते बाहेर पडले.
रस्त्यामध्ये वाहनांची गर्दी खूप होती, पण वाहतुकीच्या नियमांचे कोणी पालन करताना दिसत नव्हते. सिग्नल तोडत होते, एकमेकांवर खेकसत होते, जणू एकमेकांचे दुश्मनच. मुंबईतल्या कोपऱ्यावर शिळ्या कुजलेल्या फळांचा, भाज्यांचा ढीग साठला होता. त्यावर माशा गुंगावत होत्या. गटारे तुडुंब भरली होती. आपण करूया का हे सर्व स्वच्छ? बाबू दत्ताजीरावांना म्हणाला. बाबू, आपणाला जमतंय तेवढंच करूया. आपण राहतो तिथला परिसर आपण स्वच्छ केलाय तेवढा पुरे. सगळं शहर आपण कसं स्वच्छ करणार? आयुष्यभर जरी हे काम केलं तरी कचरा हा राहणारच, कारण लोकांनाच त्याचं काही वाटेना, त्याला आपण तरी काय करणार? यावर बाबू काहीच बोलला नाही. मंडईत काही फळं खरेदी केली. दोघांनी एक घरगुती खानावळीत जेवण केलं आणि धर्मशाळेमध्ये परत आले. विश्रांतीसाठी बसणार एवढ्यात त्यांना शेजारच्या खोलीतून रडण्याचा आवाज ऐकू आला. दत्ताजीरावांनी बाबूला जरा बघून ये म्हणून सांगितलं. बाबू गेला, चौकशी केली आणि आला परत. काय झालंय रे? एका मजुराचा डंपरमधून पडून ऍक्सिडेंट झालाय आणि त्याला शेजारच्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेला आहे, बाबूने माहिती पुरवली. दत्ताजीराव झटकन उठले आणि शेजारच्या खोलीमध्ये गेले. त्यांनी पाहिले तर तिथे एक स्त्री रडत होती आणि एक गृहस्थ तिचे सांत्वन करत होते. त्यावरून त्यांना अंदाज आला की ज्याचा अपघात झाला आहे तो त्या स्त्रीचा पती होता. नंतर ते गृहस्थ गडबडीने बाहेर निघाले व दत्ताजीरावही त्याच्याबरोबर बाहेर पडले. त्याच्याबरोबर चालत चालत त्यांनी त्या गृहस्थास नेमके काय झाले ते विचारले. यावर त्याने फक्त तेच सांगितले की डंपर उलटून त्या मजुराचा अपघात झालाय. त्या गृहस्थाबरोबर दत्ताजीरावांची पावले नकळत पडत होती. दोघांनीही हॉस्पिटल गाठले. दोघांनाही पेशंटचे नातेवाईक समजून तेथील वॉचमनने त्यांना आत सोडले. त्यांनी पेशंटचा बेड गाठला. पेशंट विव्हळत होता. डॉक्टर शेजारी उभे होते. त्यांच्या हातामध्ये पेशंटच्या मांडीच्या हाडाचा एक्सरे होता. ते त्या दोघांकडे पाहत म्हणाले, पेशंटच्या उजव्या मांडीचे हाड मोडले आहे, त्याचे ऑपरेशन करून ते जोडावे लागेल. चालेल डॉक्टर, मला कंपनीने पेशंट बरोबर पाठवले आहे. जो काही खर्च येईल तो कंपनी देईल, हे गृहस्थ म्हणाले. नंतर पेशंटच्या पत्नीस बोलावण्यात आले. ऑपरेशन फॉर्मवर तिची सही घेतली आणि डॉक्टर आपल्या पुढील कामासाठी निघून गेले. पेशंट बरोबर फक्त एक जणच थांबा, बाकीचे सगळे बाहेर चला, तेथील ड्युटी नर्सने सांगितले. ते गृहस्थ आणि ती स्त्री एकमेकांकडे बघू लागली. स्त्रीच्या डोळ्यातील अश्रू थांबत नव्हते. काहीतरी समस्या आहे हे दत्ताजीरावांच्या लक्षात येत होते. ते तिघेही वॉर्डच्या बाहेर आले. काही अडचण आहे का? दत्ताजीरावांनी त्या गृहस्थास विचारले. त्या गृहस्थांनी अडचण काय ती सांगितली.
त्याला कंपनीमध्ये आपल्या ड्युटीवर जाणे भाग होते आणि त्या स्त्रीची दोन मुले शाळेत जात होती. पती पत्नी दोघेही पोट भरण्यासाठी इकडे आलेले. पती दगडखाणीमध्ये काम करत होता तर पत्नी तिथंच मजुरीचे काम करत होती. म्हणजे त्यांची इथे भाऊ किंवा अन्य कोणी नातेवाईक नव्हते. पत्नी इथे थांबली तर त्या दोन मुलांचे कोण बघणार? म्हणजे पत्नीला इथे थांबता येत नव्हते आणि पेशंट बरोबर कोणीतरी थांबणे गरजेचे होते. ही समस्या होती. हे सर्व लक्षात आल्यावर दत्ताजीराव त्या दोघांनाही म्हणाले, मी आणि माझा एक विद्यार्थी या धर्मशाळेमध्ये राहतोय. आमच्या दोघांपैकी एकाने इथं पेशंटसोबत थांबायला आमची काही ना काही काही ना नाही. तुम्हाला पटत असेल, आवडत असेल तर पहा. त्या दोघांनाही खूप हायसं वाटलं, पण ओळख ना पाळख, एकदम विश्वास तरी कसा टाकावा असे त्या दोघांचेही चेहरे सांगत होते. हा संभ्रम दूर करण्यासाठी दत्ताजीराव ड्युटी नर्सची परवानगी काढून दोघांनाही घेऊन धर्मशाळेमध्ये गेले. त्यांनी स्वतःची खोली दाखवली, स्वतःची व बाबूची ओळख करून दिली. व्यवस्थापकांना बोलावून त्यांनी त्यांना सर्व परिस्थितीची कल्पना दिली. मग व्यवस्थापकच त्या बाईंना म्हणाले, ताई तुम्ही निर्धास्त जा, यांच्या रूपाने तुम्हाला परमेश्वरच भेटला आहे असे समजा. दत्ताजीरावांबद्दल त्या स्त्रीला समजल्यानंतर तिने दत्ताजीरावांचे पाय धरले आणि म्हणाली, बाऊ लई बरं झालं, मी तुम्हा दोघांचं दोन वेळचं जेवण घेऊन येत जाईन. नको ताई, आमची जेवणाची सोय आहे, बाबू म्हणाला. नाही म्हणू नका, कुणाचं कोण, आज तुम्ही माझ्यासाठी एवढं करताय, मग मला तुमचं जेवण आणता येईना का? असू द्या दत्ताजीराव, कधी त्या जेवण आणतील तर कधी आम्ही तुम्हा दोघांनाही इथं कुठेही जेवण देऊ. आता तुमच्याकडे काही पैसे देऊ का? ते कंपनीचे गृहस्थ म्हणाले. नको नको, दवाखान्याचे बिल तर तुम्हीच देणार आहात म्हटल्यावर तर पैसे कशाला लागतायत? दवाखान्यामध्ये ॲडव्हान्स पेमेंट केलेलं आहे, तुमच्याच खर्चासाठी काही पैसे ठेवावे म्हटलो. काही नको साहेब, तुम्ही आता दोघंही निर्धास्त जा. दत्ताजीरावांनी त्यांच्याकडून पेशंटचे नाव गाव विचारून घेतले, घटनेची माहिती घेतली. मग ते तिघेही परत हॉस्पिटलला गेले. पेशंटला व डॉक्टरांना त्यांनी दत्ताजीराव व बाबूबद्दल माहिती देऊन पेशंटजवळ त्या दोघांपैकी एकजण थांबेल याची कल्पना दिली. मग ते कंपनीकडून आलेले गृहस्थ व पेशंटची पत्नी आपापल्या घरी निघून गेले. दत्ताजीराव पेशंटजवळ थांबले. दुपारच्या पेशंटना भेटण्याच्या वेळेमध्ये त्यांनी मोबाईलवरून बाबूला बोलावून घेतले. दोघांनी बसून ठरवले की पेशंटजवळ एक जणाने दिवसा थांबायचे आणि एक जणाने रात्री थांबायचे. बाबूने लगेचच रात्री थांबायची तयारी दर्शवली. दुसऱ्या दिवशी पेशंटचे ऑपरेशन व्यवस्थित पार पडले. वेदना कमी झाल्या होत्या. कमरेपासून गुडघ्यापर्यंत प्लॅस्टर केले होते, सलाईन लावले होते, कॅथेटर, बेडपॅन आणि डायपरची व्यवस्था केली होती. तेथील स्टाफ मदतीला होताच, ते त्यांच्या कामाच्या वेळी येत होते. बाकी सर्व वेळ त्या दोघांनी पेशंट आपल्या घरातला समजून सेवा केली. हे दोघे कोण काय ते हळूहळू पेशंटला समजले आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू उभे राहिले.
दोन दिवसांनी डॉक्टरांच्या सांगण्यावरून त्यांनी पेशंटला चहा बिस्किटे द्यायला सुरुवात केली. तिसऱ्या दिवशी वरण भात आणून त्यास खाऊ घातला. त्याची तब्येत हळूहळू सुधारू लागली. उठता येऊ लागले, टेकून बसता येऊ लागले. पेशंटची पत्नी त्या दोघांचे जेवण घेऊन येत होती. एके दिवशी दत्ताजीराव त्यांना म्हणाले, ताई आता जेवण आणू नका, आमच्या जेवणाची काळजी करू नका, हॉस्पिटलच्या कॅन्टीनमध्ये सगळी सोय आहे. तरी त्या माऊलीने ऐकले नाही, जेवण आणतच राहिली. प्लॅस्टर एकवीस दिवसाशिवाय काढता येणार नव्हते, म्हणजे आणखी काही दिवस धर्मशाळेमध्ये राहावे लागणार होते. याची कल्पना देण्यासाठी दत्ताजीराव व्यवस्थापकांकडे गेले. त्यांनी त्यांना सविस्तर सांगितले. यावर व्यवस्थापक म्हणाले, कितीही दिवस लागू देत, धर्मशाळेचे काही नियम आहेत, पण मला माहीत आहे की तुम्ही तुमच्यासाठी राहत नाही तर पेशंटसाठी राहताय, की जो तुमचा कोणीही लागत नाही. माझ्या आजवरच्या नोकरीतलं मी हे पहिलं उदाहरण पाहतोय. सगळीच कामे नियमाने होत नसतात आणि माणुसकी नावाचा नियम नाही, असा विचार दत्ताजीरावांच्या डोक्यामध्ये चमकून गेला. दत्ताजीराव हॉस्पिटलमध्ये जाताना ज्ञानेश्वरी घेऊन जात असत, तर बाबू संत तुकारामांची गाथा. पेशंटची सेवा करत करत दोघांचेही बऱ्यापैकी वाचन झाले. पेशंटची सेवा करत करत दोघांचेही बऱ्यापैकी वाचन झाले. डॉक्टर्स व स्टाफच्या दृष्टीने हे एक नवीनच उदाहरण होते, नवीन अनुभव होता. जे कारंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. त्याची त्यांना प्रचिती आली. दत्ताजीराव आणि बाबूसाठीही इतके दिवस पेशंटसोबत दवाखान्यामध्ये राहण्याचा पहिलाच प्रसंग होता. पेशंटची सेवा करत करत दत्ताजीराव हॉस्पिटलमधील सगळे दृश्य न्याहाळत होते. पेशंटसाठी त्या काळापुरते डॉक्टर त्यांचे देव होते. आसपास मृत्यू घोटाळत असताना सुद्धा डॉक्टर त्याच्यापासून पेशंटला वाचवण्याचे शिकस्त करत होते. नातेवाईक त्याच्याकडे अशाळभूतपणे पाहत होते. आपला पेशंट जगावा असे त्यांना वाटत होते आणि पेशंटला सुद्धा आपण जगावे असे वाटत होते. अमुक एक पेशंट गेला असे कळले की माणसाचं आयुष्य किती क्षणभंगूर आहे हे कळत होतं. जगण्याची केवढीही आशा. एकवीस दिवस कुठे निघून गेले कळलेच नाही. दवाखान्याचे संपूर्ण बिल कंपनीने भरले. पेशंटच्या पायाचे प्लॅस्टर काढले आणि त्याला डिस्चार्ज मिळाला. दोन कुबड्या काखेमध्ये घेऊन पेशंट स्वतः बाहेर आला. त्या कुबड्या काही दिवसांसाठी वापरा, पाय हळूहळू टेकवा, हळूहळू त्यावर भर द्या आणि दुखत नाही, स्वतः चालता येतं याची खात्री झाली की मग कुबड्या वापरू नका, अशी डॉक्टरांनी सूचना केली. पेशंटच्या चेहऱ्यावर हास्य होते. त्याने डॉक्टरांना नमस्कार केला. बाहेर दहा पंधरा लोक जमले होते. त्यातील एका सुटाबुटातील व्यक्तीने दत्ताजीरावांचा आणि बाबूला हार घालून सत्कार केला.
ते पेशंटच्या कंपनीचे मालक होते आणि जमलेले लोक कंपनीमधले होते हे त्यांना त्यांच्याकडून समजले. तो त्यांच्या सेवेचा गौरव होता, पण तरी त्यांना अवघडल्यासारखे झाले. नको नको म्हणताना सुद्धा पेशंटच्या पत्नीने तर त्यांचे पायच धरले. पेशंटच्या कंपनीने त्यांच्या गाडीने त्यांना घरी सोडले. दत्ताजीराव आणि बाबू दोघे सुद्धा धर्मशाळेमध्ये आले. दुसऱ्या दिवशी सगळे काही आटपून दत्ताजीराव व बाबू व्यवस्थापकांचा निरोप घ्यायला गेले. व्यवस्थापकांनी त्यांना बसवून घेतले, चहा सांगितला आणि एक व्रत वृत्तपत्र त्यांच्यापुढे टाकून ते म्हणाले, दत्ताजीराव वाचा. दत्ताजीरावांनी ठळक बातम्या वाचत पाने उलटली तर एका पानावर त्यांचा आणि बाबूचा काल कंपनीने केलेल्या सत्काराची फोटोसहित बातमी होती. ती पाहून दत्ताजीरावांना आनंद होण्याऐवजी ते नाराज झाले. बातमी कशासाठी आणि आम्ही एवढं काय केलंय? ते म्हणाले, हेच कोणी करत नाही, ते इतरांनी करावं म्हणून ही बातमी, व्यवस्थापक म्हणाले. एव्हाना चहा आला, सगळ्यांनी चहा घेतला. दत्ताजीरावांनी बॅगेत आधीच तयार ठेवलेला एक हजार रुपयाचा चेक काढला आणि तो व्यवस्थापकांच्या हातात देत ते म्हणाले, धर्मशाळेला देणगी. व्यवस्थापकांना काय बोलावे सुचेना. त्यांनी शिपायाला बोलावून खुणेने काहीतरी सुचवले. शिपाई पुन्हा दोन हार घेऊन आला. ही व्यवस्था त्यांनी अगोदरच करून ठेवली होती. मग त्यांनी दोघांचाही हार घालून छोटेखानी सत्कार केला आणि हसत हसत म्हणाले, बातमी देणार नाही, काळजी करू नका. यावर सगळेच हसले आणि पुढे म्हणाले, दत्ताजीराव पुन्हा केव्हाही येथे या, तुमचे स्वागतच आहे. या आणि जा यामध्ये केवढा मोठा फरक, दत्ताजीराव आपल्या मनाशीच म्हणाले. व्यवस्थापकांचा निरोप घेऊन दोघेही बाहेर पडले. दवाखान्यातील कामामुळे एकाच गावामध्ये तीन आठवडे त्यांना राहावे लागले होते. त्यामुळे ठरवल्यानुसार आजूबाजूचा परिसर पाहायचा राहिला होता. तो पाहायला सुरुवात केली. विचारपूस करत आणि जमेल तेवढा प्रवास करत त्यांनी बराच भाग व तेथील जनजीवन पाहिले. पडेल तिथे मुक्काम केला. जिथे गरज असेल तिथे मदत केली. सरकारच्या कृपेने दरमहा पेन्शन खात्यात जमा होत होती. एटीएम कार्ड जवळ होतं. त्याच्या साह्याने राहणे, जेवणे, पेट्रोल, आर्थिक मदत याचे गणित जमत होते. निसर्ग नियमानुसार साध्या जीवनशैलीने राहिल्याने फार खर्चही होत नव्हता आणि दोघांच्याही तब्येती चांगल्या राहिल्या होत्या. घराकडून अधूनमधून बाबूला मोबाईलवर फोन येत होते आणि बाबू सर्व काही ठीक आहे, काळजी करू नका, अमक्या ठिकाणी आहोत असं कळवतही होता. दत्ताजीरावांना फोन करण्याचे कोणी धाडस केले नसावे, कारण त्यांनी तसे सर्वांना बजावून सांगितले होते. हेतू हा की पुन्हा संसारामध्ये अडकायला नको, स्वीकारलेल्या कामामध्ये अडथळा नको. प्रत्येक दिवसाच्या व्यस्त कार्यक्रमामुळे दिवस भराभर चालले होते, पण बाबू मात्र गंभीर बनत चालला होता. हे त्याच्या प्रश्नावरून दत्ताजीरावांना जाणवत होते. एके दिवशी त्याने दत्ताजीरावांना विचारले, सर, तुम्ही फक्त देत राहता, घेत काहीच नाही. कोणी सत्कार केला तर तोही तुम्हाला नको असतो, असे का? बाबू, दत्ताजीराव म्हणाले, जे आपल्याकडे आहे ते देत राहावे. मला सरकारकडून पेन्शन रूपाने पैसे मिळतात म्हणून मी आर्थिक मदत करतो. पैसे कोणासाठी शिल्लक ठेवू? आता घर सोडले हे तुला माहीत आहे. चार अक्षर शिकलोय, काही वाचलंय, काही अनुभवलंय, ते लोकांना सांगतोय आणि अजून काही मी एकदम थकलेलो नाही, त्यामुळे सेवा सुद्धा करतोय, स्वतःची कामं स्वतः करतोय. आता माझ्या आयुष्यातील हा जो उर्वरित काळ आहे तो देण्याचा आहे, घेण्याचा नाही. समाज ऋणातून मुक्त होण्यासाठी स्वीकारलेलं हे सेवाव्रत आहे. तुला मात्र माझ्याकडून काही मिळतच मिळतंय की नाही ठाऊक नाही. असं कसं म्हणताय सर? माझं तर जीवनच बदलून गेले तुमच्यामुळं. तुमच्या सानिध्यामध्ये मला जीवनाचा अर्थ कळू लागला आहे. असं वाटतंय की हे कळायला फार उशीर झाला, पण कुठेतरी वाचलेलं आठवतंय, it's better to be late than never. बाबू, तुला जर उशीर झाला असं वाटत असेल तर माझे काय सांग. तू आणि मी दोघेही बहुजन समाजातले. चाकोरीबद्ध शिक्षण मिळालं, त्याचा जीवनाशी संबंध जवळजवळ नव्हताच. शिक्षणासाठी शिक्षण होतं. आज आपण जो अनुभव घेतोय ना तो त्याच वेळी घ्यायला पाहिजे होता, किंवा शिक्षकांनी पालकांनी त्यासाठी प्रवृत्त करायला पाहिजे होतं. दुष्काळग्रस्त, पूरग्रस्त, भूकंपग्रस्तांच्या मदतीसाठी धावून जायला हवं होतं. अंगात ताकद होती, श्रमदान करता आलं असतं. आणि हे सर्व ब्रह्मचर्याश्रम म्हणजे विद्यार्थी दशेत व्हावं लागतं. ब्रह्म म्हणजे ध्येय. कशासाठी जगायचं, जगण्याचं उद्दिष्ट काय, याचं उत्तर म्हणजे ध्येय. ते ठरवणं हे एका दिवसाचं काम नाही. त्यासाठी वाचन, चिंतन, निरीक्षण आणि अनुभव या गोष्टींची गरज असते. त्याचा आधार घेऊन स्वतःच्या गरजा व क्षमता ओळखून, समाजाची गरज ओळखून आणि सर्वांना अनुसरून विचारांची घुसळण करून सुचतं, पुढे येतं, ते खरं मानवी जीवनाचं ध्येय. त्याच्या प्राप्तीसाठी करायचं ते आचरण म्हणजे ब्रह्मचर्य. त्यासाठी सर्वेंद्रियांची शक्ती ध्येयावर केंद्रित करावी लागते. त्यामध्ये बुद्धी, विचार आणि श्रम आवश्यक असतात. आपण शिकताना फक्त बुद्धीचा वापर केला, विचार व श्रम राहून गेले तर सर्वांगीण विकास कसा घडणार? तुझं आणि माझं तसंच झालं. आपण आणि आपले शिक्षक पाठ्यपुस्तक आणि परीक्षेमध्ये गुरफटलो. कोणाचा आदर्श समोर नव्हता, वाचन नव्हतं, भेटी देणं नव्हतं, काही नव्हतं. नोकरीसाठी शिकलो. जे माझ्या शिक्षकांनी केलं तेच मीही केलं.
खूप मोठी चूक झाली. बाबू, हे मला साठीमध्ये कळतंय ना, ते तुला ऐन पंचवीशीमध्ये कळतंय, हेही थोडं नाही. आता गेला वेळ आहे तो गेला, पण इथून पुढचा मात्र जाता कामा नये. आता इथूनच सुरुवात कर. जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ कार्वर यांनी सांगून ठेवलेलं आहे, start from where you are with what you have and make something of it, never be satisfied. हे कायम ध्यानात ठेव. जीवन एकदाच मिळतं, तेच जर आपण फक्त आपल्यासाठीच खर्च केलं तर समज ते वायाच गेलं. सगळ्या महापुरुषांची चरित्र वाचून पहा, ते स्वतःसाठी जगलेच नाही, ते जगले समाजाकरता, समाजाला देत राहिले. त्यासाठी प्रचंड त्रास सहन केला, पण अभ्यास आणि कृती या दोहोंच्या जोरावर त्यांनी समाजामध्ये काही बदल घडवण्याचा प्रयत्न केला. तू त्यांनी दाखवलेल्या वाटेवर चालावेस असे मला वाटते. जबरदस्ती नाही, तुला वाटलं तर स्वीकार कर, नाहीतर सोडून दे. आणि हो, मी सत्कार का स्वीकारत नाही असा तुझा एक प्रश्न पडलेला होता ना, त्याचं उत्तर असं आहे की सत्कार ही गोष्ट अहंभाव वाढवणारी बाब आहे असं माझं मत आहे. मी खूप काही मोठं भव्य दिव्य केलेलं आहे असं निदान त्यावेळी तरी वाटतं, आणि म्हणून या अहंभावाचा, अहंकाराचा वारा आपणाला लागू नये याची मी काळजी घेतो. जगात अशा कितीतरी माणसं होऊन गेली आहेत की ज्यांनी आपलं सर्वस्व समाजासाठी अर्पण केलं, पण सत्काराची कधीच अपेक्षा केली नाही. मग एवढ्या तेवढ्यासाठी आपण सत्कार का म्हणून स्वीकारायचा? सूर्यापासून फुलापर्यंत निसर्गातील एकाही घटकाने कधी सत्काराची अपेक्षा केली आहे? ते देतच राहतात. बाबू यावर काहीच बोलला नाही, पण मान हलवून पटल्याचे त्याने दर्शवले. प्रवासामध्ये पुढे खूप मोठे जंगल लागले. वस्ती विरळ होती. अर्धी चड्डी घातलेल्या काळ्या रंगाची परंतु सडसडीत अंगयष्टी असलेली आदिवासी माणसं अधूनमधून दिसत होती. कुठेतरी चार सहा घरांची वस्ती लागायची. सगळी घरे मातीची आणि गवताने शाकारलेली. हे लोक पुढारलेल्या माणसांना आपल्या सहसा सामावून घेत नाहीत, कारण त्यांना त्याची भीती वाटते, म्हणून त्यांच्यावर ते हल्लाही करतात, अशी माहिती दत्ताजीरावांना पालघर नाशिकच्या आदिवासी भागात फिरताना मिळाली होती. परंतु त्यावेळी त्यांना त्यांच्याकडून तसा काही त्रास झाला नव्हता. उलट त्यांच्याकडून त्यांना औषधी वनस्पतींची माहिती मिळाली होती. आधुनिकतेचा स्पर्शही त्यांना झाला नव्हता. निसर्ग हेच त्यांचे सर्वस्व होते. एका उंच ठिकाणी डेरेदार झाडाखाली ते विसावले. भात आणि खिचडी करून खाल्ली. एवढ्या दूरवर जंगलातून धावणारी ट्रेन त्यांना दिसली. निळ्या पांढऱ्या रंगाचे डबे, वेग असा की सळसळणारी नागिनच जणू सुपरफास्ट असावी. त्या जंगलावर ती जणू राज्य करत होती. एवढ्या तिचा नक्षा उतरावा म्हणून की काय एक विमान वरून जाताना दिसले. ट्रेनचा आणि विमानाचा आवाज जंगलभर राहिला. तो जणू अखिल मानवजातीला विचारत होता, ट्रेन, विमानातली माणसं आणि हे आदिवासी यांच्यातील अंतर कधी भरून येणार?